एका टेबलला मी आपटले की एव्हरीबडी वॉज शॉक्ड.
बापरे!
मग दुसऱ्या दिवशी तिथे काळं निळं वगैरे सगळं झालेलं.
लागलं. <chuckles> आता बरं आहे ना?
हो.
<laughs>
मी माझ्या घरात शेंडेफळ असल्यामुळे मला फार लाड करून घेण्याची सवय असल्यामुळे मला खूप मजा येते. आई-बाबा बाहेर गेलेत आणि कोणीच नाही आहे, तर मी चुपचाप तासभर एका ठिकाणी बसू शकते, कारण की माझं असं आहे की तिथे भूत असू शकतं. माझा फोन <laughs> माझी आई मारू शकते याच्यावर.
<laughs>
त्यानंतर माझ्या घरच्यांनी 6 महिने मला पनिशमेंट दिलेली की अँड्रॉइड वापर. तनिष्का ऑल the best आणि अनन्या व्यवस्थित कर. आणि त्यांनी सांगितलं बडी प्लीज अनन्याला खाली घेऊन ये.
ओके का?
<laughs> हे सगळं झाल्यानंतर एक फोन होणार आहे माझा आईसोबत आणि त्यात मी सगळं सांगणार आहे की तुला माहिती असं झालं, मग त्यांनी असं असं केलं.
नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. tula japnar ahe ही नवी मालिका प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला येणार आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे तनिष्का. खूप सुंदर दिसते, गोड दिसतेस, काय बोलू असं होतंय मला.
Thank you so much. तू पण खूप सुंदर दिसतेस.
Thank you. So काय सांगशील, तुझी भूमिका यामध्ये काय आहे सगळ्यात आधी?
अनन्या रामपुरे म्हणून कॅरेक्टर आहे. बबली आहे ती. शेंडेफळ असल्यामुळे खूप लाड, प्रचंड प्रेम आणि मी माझ्या घरात शेंडेफळ असल्यामुळे मला फार लाड करून घेण्याची सवय असल्यामुळे मला खूप मजा येते. स्टार्टअप सुरू करायचं आहे तिला, एंटरप्रेनर बनायचं आहे.
हं, हं.
कितीही वडिलांचं कितीही एम्पायर असलं तरी तिचं काहीतरी तिला सुरुवात करायचं, ते याची धडपड आणि प्रचंड प्रेम करते ती सगळ्यांवर, ते लोकही करतात आणि वेदासाठी she has a soft corner.
Okay. So खऱ्या आयुष्यात कसं आहे?
मी जशी आहे तशीच आहे. मी खूप बबली आणि मी एका ठिकाणी स्थिर नाही राहू शकत.
अच्छा, म्हणजे सेमच आहे.
<laughs> Yes, yes, yes.
<chuckles> So काम करायला फार ईझी जात असेल, राइट?
कधी-कधी ईझी जातं, कारण की आपण ॲज अ तनिष्का आपण बेभान होऊन जे काय करतो ते.
हां, हां.
इथे आपल्याला ते सगळं हार्म काय म्हणतात, काम राहावं लागतंय, कधी-कधी केअरफुल राहावं लागतंय की काय करायचंय आता आणि काय नाही.
काम.
कारण की तनिष्का म्हणून आपण विचार नाही आणि आपल्याला कळतही नाही की किती आपण मजा करतो आणि हे.
ओके. ओके. सो तुझी कास्टिंग कशी झाली? तो नेमका किस्सा काय आहे? कसं विचारलं तुला? तू हो कशी म्हणाली सगळंच?
मी याच्यासाठी ऑडिशन दिलेली आणि त्यानंतर मी गावी जात होते दिवाळीत.
हं, हं. हं, हं.
I remember, कारण की मी ड्राईव्ह करत होते आणि सचिन मोकल म्हणून आहेत आमच्या प्रोडक्शनमध्ये, तर त्यांचा फोन आला आणि माझं झालं की okay, let's give it a chance, कारण की मी एक वर्ष काही सिरियल करत नव्हते.
हं, हं.
I was doing films आणि बाकीचं सगळं, की मला एक्सप्लोअर करायचं होतं.
हं, हं, हं.
तर I said yes. मग घरी जाऊन पूजा केली छान, गावाला चाललेले मी.
वाह! हं, हं.
सो त्यानंतर हा सगळा प्रवास सुरू झाला. मग कोण कोण आहे याच्यात आम्ही लुक टेस्टला भेटतोय, आम्ही छान मजा करतोय आणि प्रोमोसाठी आम्ही साताऱ्याला वगैरे गेलेलो, मढला वगैरे शूट झालं.
हं, हं. वाह!
तर त्याच्यात म्हणजे शूटिंग सुरू व्हायच्या आधीच आमची एवढी अशी टीम झाली आहे की आम्हाला येस गट्टी जमली.
हं, गट्टी जमली.
आणि मी मिलिंददादा आणि पौर्णिमाताई बरोबर काम केलं आहे, सो त्यांच्याबरोबर ते खूप फॅमिलियर आहे.
हं, हं.
आणि पौर्णिमाताईने तर साधारण मी 8वीत असताना वगैरे तिकडनं बघितलं आहे तिने मला.
हो. हं, हं.
सो यांच्याबरोबर परत काम करायला मिळतं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की इंडस्ट्रीमध्येच लगेच काम करायला मिळत नाही त्या त्या माणसाबरोबर.
बरोबर. हं.
आणि खूप कमाल लोकं आहेत, सांभाळून घेतात. आम्ही लहान आहोत, <laughs> खूप समजवतात आणि काही चुकलं तर ते समजावून सांगतात.
<chuckles>
मग आम्ही ते रिपेअर करतो किंवा त्याच्यात काही ॲड करता येईल हे करतोय आम्ही.
सो सेटवरचा पहिला दिवस तो कसा होता? त्यातलं असा कोणता क्षण जो तुला जास्त आठवतोय किंवा नेहमी आठवेल किंवा आत्तापर्यंत असा झालेला क्षण?
पहिला दिवस, पहिला शॉट, तर त्यांनी आम्ही गेलो वगैरे, मी बडीला वगैरे खाली घेऊन येते आणि आमचे जे डिरेक्टर आहेत त्यांनी मला सांगितलं की तनिष्का ऑल the best आणि तनिष्का ऑल the best आणि अनन्या व्यवस्थित कर.
हं.
आणि त्यांनी सांगितलं बडी प्लीज अनन्याला खाली घेऊन ये, <laughs> कारण की मी त्याला खाली घेऊन येणार होते.
<chuckles> ओके, का असं? अच्छा.
तो रिहर्सलला तो मला खाली घेऊन येत होता, तो खूप फास्ट जात होता. सो त्यांचा हा क्यू होता की बडी अनन्याला व्यवस्थित खाली घेऊन ये. सो ते माझ्या एवढं डोक्यात बसलं आहे.
हं, हं.
आणि बाकीचं आहे, आणि अजून एक किस्सा आहे, आम्ही क्लोज देत होतो पहिल्या दिवशी आणि तुम्हाला पहिल्या एपिसोडमध्ये कळेलच.
हं, हं.
सो त्यांनी सांगितलं की तनिष्का धाव, आणि मी अशी गेले आणि एका टेबलला मी आपटले की एव्हरीबडी वॉज शॉक्ड.
बापरे!
मग दुसऱ्या दिवशी तिथे काळं निळं वगैरे सगळं झालेलं.
लागलं. <chuckles> आता बरं आहे ना?
हो, पण I am used to it.
<laughs> okay.
माझे घरचे पण यूज टू आहेत की मी कुठेही पडू शकते आणि मला कळणारही नाही.
म्हणजे तुला म्हणू शकतो धडपडी. <chuckles>
येस, होऊच शकतं हे, कारण की मी आजच मला कळलं माझ्या पायाला काहीतरी लागलंय.
<chuckles> ओके.
<laughs>
बाय the way, ही मालिका जर पाहिली तर हॉरर टाइप आहे. तर तुला कधी असा अनुभव आलाय किंवा तुला हॉरर आवडतं, काय सांगशील?
अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही.
मी नाहीच हॉरर बघूच नाही शकत आणि अनुभव नाही आलाय, पण मी स्वतःच इमॅजिन करते आणि मग स्वतःच घाबरते.
हो. <chuckles>
म्हणजे जर आई-बाबा बाहेर गेलेत आणि कोणीच नाही आहे, तर मी चुपचाप तासभर एका ठिकाणी बसू शकते, कारण की माझं असं आहे की तिथे भूत असू शकतं. मी प्रचंड घाबरते, खूप भित्री आहे मी.
ओह my God!
<laughs>
बरं, या मालिकेचं VFX खूप विशेष आहे. तर ते पाहिल्यानंतर तुझी काय रिएक्शन होती? काय सांगशील?
आमचे एक्सपेक्टेशन्स तर होते, पण ते खूप आता आमचे एवढे वाढलेत की आम्ही असं बोलू शकतो, यार प्लीज ये देखो, या लेवलला आहेत.
हं, हं. हो. <chuckles>
पण I was amazed, कारण की VFX ही खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप कष्ट लागतात त्याला.
हं, हं.
तर ते नॉर्मल आणि काय म्हणजे ॲज अ ऑडियन्स ते बघणं, एक्सेप्ट करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, जे आम्ही सगळ्यांनी केलं आहे आता.
हं, हं.
कारण की आम्ही पण ह्याच याच्यात होतो की VFX जर चुकलं तर थोडंसं खाली येऊ शकतो. पण आम्ही पहिलं बघितल्यानंतर आम्ही एकत्रच बघितलं आहे साधारण, तर आम्हाला प्रचंड आवडलं आणि त्याच्यात आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो ना की यार कर लेंगे, तर तो कॉन्फिडन्स आलेला आहे आमच्यात.
अच्छा. वाह!
आणि तो कॉन्फिडन्स आल्यामुळे आता आमची जी पात्र आहेत आम्ही त्या याच्यात पण करतो, नाही नाही इथे जर VFX आलं तर आपण काहीतरी करू शकतो. सो आम्ही खूप मज्जा घेऊन करतोय त्याच्यामुळे.
हं, हं. ओके. सो मालिकेमध्ये जर आपण पाहिलं तर आईची भूमिका फार महत्त्वाची आहे. छोटी मुलगी जी आहे ती आई गमावते आणि त्यानंतर ते सगळ्या गोष्टी आहेत. तर तुला असं बाहेर आपण जेव्हा असतो अर्थात आईची आठवण येते. तर असा कोणता किस्सा की ज्यावेळेस तुला नेमकी आईची आठवण येते?
काही नाही, मला 5 मिनटं झाले आईचा मेसेज आला, जेवलीस का?
हो.
<laughs>
<laughs>
मी शूटमुळेच फिरतीये, पण नो मॅटर what दुपारी एक तिचा फोन असतो किंवा मी तिला फोन करते ती बिझी असली की.
हं. हं.
आणि रात्री आमचा एक फॅमिली व्हिडिओ कॉल असतो ज्यात सगळेजण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्ही एक व्हिडिओ कॉल करतो.
ओके.
हो, आणि काही झालं आणि मला फार सवय आहे घरी जाऊन जे दिवसभरात जे घडलेलं आहे सगळं सांगायची.
<chuckles> ते सांगायचं. ओके.
सो आता हे सगळं झाल्यानंतर एक फोन होणार आहे माझा आईसोबत आणि त्यात मी सगळं सांगणार आहे की तुला माहिती आहे असं झालं, मग त्यांनी असं असं केलं, मग आम्ही इकडनं एंट्री केली, हे सगळं सांगणार आहे मी.
<chuckles> ओह! So cute.
<laughs> हो, कारण की आम्ही चौघंजणं, मला मोठा भाऊ आहे, सो आम्ही आता एवढे क्लोज आहोत की आमचं ग्रुपवर आमचे मेसेजेस गेलेले आहेत.
<chuckles> हां, हां.
दादा आता बाहेर गेला आहे फ्रेंड्ससोबत, तर त्याने एक फोटो पाठवला, तर मी आली आता मी पण टाकणार, तर मी आपला सगळ्यांचा फोटो पाठवलेला आहे.
हं, हं. ओह! अच्छा.
सो आणि आईला सगळं माहिती आहे आणि तिलाही असं मजा येते की हां मुलं येऊन सांगतात.
हं, हं.
सो आमचं रात्री सगळे आम्ही एकत्र आल्यावर एक 2 तास आम्ही हे डिस्कशन करत असतो की आज काय झालं. सो ती एक काय म्हणतो, ती एक मेमोरेबल किंवा ती आमची गोष्ट आहे, तर ती आम्ही करतोच करतो.
अच्छा. तरी दिवसातून किती फोन येतात आईचे?
नाही, ती आधी यायचे कारण की मी लहान आणि आई असायची आधी माझ्याबरोबर, पण आता तिचे 2 फोन येतात आणि मी मेसेजेस करते की मी पोचली आहे, निघाली आहे.
हं, हं.
पण तिचा दुपारी फोन येतोच की जेवलीस का?
हं, हं.
तिचा एक स्पेसिफिक, तिला माहिती आहे 2 वाजता जर आपला ब्रेक होतोय तर ती फोन करते, जेवलीस का? ठीक आहे, या या डब्यात हे आहे, पूर्ण संपवून आण.
हं, हं.
आणि संध्याकाळी निघताना फक्त फोन कॉल की निघाली आहे आणि माझं लोकेशन मी ग्रुपवर आमच्या पाठवून देते. That's it.
Okay. So या मालिकेमध्ये ना छोट्या मुलीने जशी तिची आई गमावली, तसं तुझ्या खऱ्या आयुष्यामध्ये काही गमावलंयस का?
नाही नाही, by God's grace touch wood सगळी लोकं आहेत माझ्याबरोबर आणि असं काही ॲज सच गमवलेलं नाही आहे.
काही गमावलं नाहीयेस.
पण मी ज्या फ्रेंड सर्कल किंवा माझ्या आजूबाजूला काही काही लोकांनी गमावलेलं आहे, सो तो विचार करूनच मीच खूप इमोशनल होते की माझं असं आहे की कोणीच आयुष्यात कधीच असं कोणाबरोबर होऊ नये, कारण की ते बॅकबोन असतात आपले.
ओके. हं, हं.
कितीही काही झालं, कितीही भांडलो आईशी, कितीही काही झालं, तरी at the end of the तेच आपल्या पाठीमागे उभं राहणार आहेत, आई बाबा आणि भाऊ.
बरोबर.
So family is very important. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की बी विथ your family जेवढं होईल तेवढं, कारण की आत्ता आम्ही मोठे होतो आहेत, त्यांचं वय वाढत चाललं आहे, त्यांची एनर्जी कमी होती, आमची वाढत चालली आहे.
खरं आहे.
तर ते एका बॅलन्स्ड आउट करून प्लीज मजा करा फॅमिलीसोबत.
वाह! कमाल आहे. व्यक्ती सोडून काही गमावलंयस का?
माझा फोन.
<laughs>
<laughs> माझी आई मारू शकते याच्यावर. मी शूट करत होते आणि आमचा लास्ट डे होता गोव्याला. सो आम्हाला रॅपअप करूया आणि खूप आम्ही पुण्यात शूट करतोय, आमचं स्केड्यूलवर स्केड्यूल, गोव्यात गरमीत वगैरे शूट करतोय.
हं, हं. हं.
तर माझं झालं की आज मला मज्जा करायची आहे. सो आम्ही शॅकवर बसलो आहे आणि मला वॉशरूमला जायचं होतं.
हं.
तर मी 2 वेळा फोन पाडला खिशातून. तर माझं झालं की गाईज मी ना हा फोन ठेवते आणि मी वॉशरूमला गेले.
हो, हं. हं.
आल्यानंतर माझा फोन गायब होता.
शिट! मग?
माझा फोन गायब होता आणि यांना सगळ्यांना वाटलं की कोणीतरी लपवलाय. सो 1-2 तास हे लोकं मस्करी करत होते, अरे फोन कुठे आहे वगैरे वगैरे.
हं, हं.
सो एका पॉईंटनंतर आम्ही निघाल्यानंतर सगळ्यांना जाणवलं की खरंच फोन गेला. सो आम्ही CCTV check करतोय, रेतीत होतो तर रेती खोदतोय सगळं, पण माझा फोन काय मिळाला नाही.
शिट! मिळालाच नाही.
त्यानंतर माझ्या घरच्यांनी 6 महिने मला पनिशमेंट दिलेली की अँड्रॉइड वापर.
<laughs> म्हणजे iPhone हरवला होता?
नाही. येस. आणि असं झालं की आता आता कायच बोलणार ना, माती तर आपण खाल्लेलीच आहे, तर घरच्यांना कायच कन्व्हिन्स करायचं.
<chuckles>
मग 6 महिने मी चुपचाप अँड्रॉइड वापरलेला आहे, त्यात नो फोटो, काहीच मजा, काहीच नाही.
शिक्षा.
आणि मग नंतर माझं झालं की माझ्या बर्थडेला मी मला स्वतःला फोन घेते, मग मी तो फोन घेतलेला.
Self gift. <chuckles> Okay.
Yes yes.
So या घरकुलबद्दल काय सांगशील? तुला कसं वाटलं, की आता आपण इथे शूट करणार आहोत?
पहिलं म्हणजे हे जो काही सेट आहे तो एवढा प्रचंड मोठा आहे आणि मला असे घरं फार आवडतात.
हं, हं.
इवन मी माझं स्वतःचं घर डिझाईन करताना पण मी याच टोनमध्ये किंवा खूप स्पेस नको आहे, फर्निचर नको आहे मला.
<chuckles>
सो ते असल्यामुळे आणि याच्यात आम्ही जर शूट करतोय तर ते दिसताना एवढं ग्रँड दिसणार आहे, त्याच्यात मला खूप मजा येते की I have dining table, त्याच्यावर मी सीन करणार आहे जे दिसताना खूप रिच दिसणार आहे आणि ज्याच्यात मी काय काय व्हेरिएशन पण करू शकते.
हं, हं.
So I am very happy आणि I am looking forward to shoot in this house forever right now. <laughs>
Actually मला पण प्रचंड आवडलेलं आहे. त्याचबरोबर या मालिकेमध्ये नातं किती महत्त्वाचं आहे, हे सुद्धा दाखवण्यात आलंय.
Yes.
तर तुझ्या मते नातं नेमकं कसं असावं? काय महत्त्वाचं आहे?
खूप भांडा आयुष्यात, कारण की जर तुम्ही भांडलातच नाही तर तो I don't think so की तुम्ही तेवढे घट्ट आहात. जर तुमचे वादविवाद नाही झाले, कधीच माणसाचे एकमत होऊ नाही शकत. पहिली गोष्ट, कितीही प्रेम करत असलात तरी. तर वादविवाद करा, सेटल डाऊन व्हा. दुसऱ्याचं काय म्हणणं आहे, नो ह्युमन बिईंग्ज आहोत, सगळ्यांचे व्ह्यूज वेगळे वेगळे आहेत.
हं, हं.
तर जेवढं भांडाल तेवढं नातं तुमचं पक्कं असेल. मी माझ्या स्वतःचा एक्सपिरियन्स, मी आणि माझा भाऊ आम्ही प्रचंड भांडतो, पण कोणी तिसरं आल्यावर ते म्हणजे विरोध, फुल विरोध.
हं, हं, हं.
सो नातं is very important in every sense. Not की आता मी भाऊ बहिणीचं बोलते आहे किंवा रिलेशनशिप, नवरा बायको असू दे, आई बाबा असू दे किंवा कोणतंही जगातलं कुठलंही नातं.
हं, हं.
माझं एवढं म्हणणं, नातेत जे नातं आहे ना त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करा, कारण की आपण प्रॉपर्टीमध्ये करतोच, पण माणसात इन्व्हेस्ट करा, खूप पुढे जाल.
ओके.
<chuckles>
सो या मालिकेमध्ये आई किती महत्त्वाची आहे हे सांगितलं. सो तू तुझ्यासाठी आई किती महत्त्वाची आहे, त्याचबरोबर आईला काय सांगशील, काय संदेश देशील?
माझ्यासाठी आई तर खूपच महत्त्वाची आहे. मला सकाळी उठवण्यापासून ती सगळं करते. माझं जेवण, माझे टिफिन्स. आता दिवसभर आम्ही शूट करतो तर ते दिवसभराचे एक 4-5 टिफिन्स, मग ती ताक बनवते.
हं, हं.
अच्छा नाही तनुष्का, तुझी स्किन चांगली नाही होते, मी तुला एक ज्यूस बनवून देते, सकाळी उठल्यावर हे करत जा.
ओह!
माझं अकाउंट ती मॅनेज करते, ती आम्हा तिघांना मॅनेज करते, ती आमची मॅनेजर आहे.
ओके.
तिला आमच्यापेक्षा आमचं जास्त तिला माहिती आहे. म्हणजे अकाउंट्स, माझे स्केड्युल्स, मला कुठे जायचं आहे, सगळं तिला माहिती आहे. म्हणजे एक दिवस जर ती गावाला गेली किंवा ती तिच्या घरी गेली की आमचे वांदे होतात.
ओके.
<chuckles> काही नाही, माझं तर एवढं म्हणजे ती आहे म्हणून माझं तर जी काही मजा चालू आहे आयुष्यात ती चालू आहे.
ओके. सो तू आता म्हणालीस की ज्युसेस वगैरे बनवते तुझी स्किन चांगली राहण्यासाठी, तर ते सिक्रेट काय?
येस.
काय सांगशील?
काही नाही, माझं एवढं म्हणणं आहे, हळद आणि गार्लिक, गार्लिक नाही, जिंजर याचा ज्यूस सकाळी उठल्यावर प्यायचा.
हं, हं.
The best for your body.
Okay.
आणि मध्ये तर आई मला तुपाचा एक चमचा सकाळी उठल्या उठल्या तुपाचा चमचा आणि गरम पाणी, हे पौष्टिक फार खाऊ घालतीये ती मला आजकाल.
हां, हां, हां.
कारण की नाही नाही तनुष्का, तुमचं वय आता, तुम्ही एवढं बाहेरचं खाता, पिझ्झा खाता, बर्गर खाता, रोज बाहेरचा ऑर्डर करतात, चुपचाप हे करत जा.
अच्छा.
सो ती माझं खाणं आठवड्यातून 2दा ती मला दाल खिचडी देते. का? कारण की तू खूप बाहेरचं खाल्लेलं आहेस, तुझ्या पोटाला जरा छान सात्विक काहीतरी दे. तर ती सगळं करते.
ओके. म्हणजे तुम्हाला कळतंय का आईच्या सुंदरतेचा राज म्हणजे तिच्या आईची काळजी असं आपण म्हणू शकतो.
येस.
सो शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील?
एवढंच सांगेन की खूप कमाल मालिका आहे. आम्हाला करताना खूप मजा येते, तर तुम्हाला बघताना तर प्रचंड मजा येईल. 17 फेब्रुवारी रोज रात्री 10:30 वाजता झी मराठीवर tula japnar ahe, नक्की बघा.
Okay.
<chuckles> Thank you so much.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much.